बोरीवली येथील हरचंद लोखंडे विद्यालयात रंगपंचमी मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांनी साजरी केली. विविध रंगांची उधळण करीत विद्यार्थ्यांनी पाण्याचा अपव्यय न करता एकमेकांना कोरडे नैसर्गिक रंग लावून आनंद साजरा केला.
आज बोरीवली येथील हरचंद लोखंडे माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी होळी हा सण, रंगपंचमी हा सण अतिशय उत्साहाने साजरा केला. एकमेकांच्या अंगावरती रंगांची उधळण करून आणि हा सण साजरा केला. आपल्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याकडून या रंगपंचमीबद्दल माहिती जाणून घेऊया. होळी साजरी केली, ही होळी कशा पद्धतीने साजरी केली, रंगपंचमी साजरी केली, एकमेकावरती रंग उधळायला आपण आणि कशा पद्धतीने रंगपंचमी आपण साजरी केली?
आज आम्ही शाळेमध्ये होळी खेळली, आम्हाला एवढी मज्जा आली. तुम्ही आमच्या सगळ्यांचे चेहरे बघू शकतात की आम्ही किती चांगल्या पद्धतीने होळी खेळली आहे. सगळ्या शिक्षकांनी आम्हाला सहकार्य केले आहे आणि आम्ही शिक्षकांना सहकार्य केलं आहे. याच्यासोबत आम्हाला एवढी मज्जा आली आहे यावर्षी. यावर्षीच काय, मागच्याच्या मागच्या वर्षी पण आम्ही एवढी मज्जा केली आहे. पण यावर्षी आमच्या चेहऱ्याकडे बघूनच तुम्हाला वाटत असेल की आम्ही कशी होळी खेळलेली असेल. खूप खूप मज्जा आली. याचा दिवस खूप म्हणजे या यावर्षीची होळी आम्हाला खूप खूप लक्षात राहील की आम्ही अशा अशा पद्धतीने होळी खेळलेली आणि या आठवणी आमच्यासोबत पुढे पुढच्या वर्षी राहतील. तुम्हाला सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होळीची पोळी, उन्हाळ्याची होळी.
आम्ही एक दुसऱ्यावरती होळी म्हणजे क रंग असतात ते एकमेकावरती उडवले आणि आम्हाला ह्यासाठी सर लोकांनीही खूप मदत केली. धन्यवाद.
रंगांची उधळण करत विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी होळी हा सण साजरा केला, रंगपंचमी हा सण साजरा केला. आपण प्रत्येकाने हा सण साजरा केला असेल अशा प्रकारची आपण आशा बाळगूया. कॅमेरामॅन समाधान पाटीलसह मी राजेंद्र चौधरी, Bharat चोवीस तास, बोरीवली, मुंबई.